नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्यामधला अत्यंत जिव्हाळ्याचा दिवस. तर या दिवशी आपण आपल्या गुरूंची उपासना करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात, तसेच गुरूंचे पाद्यपूजन केले जाते, गुरूंचे चरणस्पर्श केला जातो. म्हणूनच अशा या गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरूंची पूजन कसे करावे, कोणता मंत्र म्हणावा, नैवेद्य कोणता दाखवावा याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच गुरुपौर्णिमे दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती होईल, वैवाहिक स्थितीत अडचण असेल तर त्यात देखील सुधारणा होईल आणि आपल्या घरात लक्ष्मी कायम टिकून राहील. यासाठी देखील आपण काही उपाय करणार आहोत. तर ही सर्व माहिती आज मी आपल्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहणार आहोत की आपल्या गुरूंची पूजा कशी करायची आणि पूजा कशी मांडायची. तर त्या गुरुपौर्णिमे दिवशी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे, उंबऱ्याला आपल्या हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपण तुळशी मातेचं पूजन करायचं आहे. देवघरातील देवाचं पूजन आपण करायचं आहे, त्यांना फुलं अक्षता वाहायचे आहेत. त्यानंतर आपण आपल्या गुरूंची पूजा करायची आहे. जर तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानत असाल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची पूजन करू शकता किंवा तुम्ही दत्तगुरू किंवा विष्णूंची पूजा करू शकता. जर तुम्हाला तुमचे देहधारी गुरु असतील तर तुम्ही त्यांची देखील पूजा करू शकता. तर आपण गुरुपौर्णिमेची पूजा कशी मांडायची याबद्दलची माहिती पाहणार आहोत. घरातली देवपूजा झाल्यानंतर आपण ही पूजा करायची आहे. आपण आपल्या देवघराशेजारीच वेगळी ही पूजा मांडू शकतो. तर आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणची जागा आपल्याला स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची आहे किंवा मिठाच्या पानाने पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला आसन ठेवायचं आहे, म्हणजेच पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती आपण सुंदर अशी रांगोळी काढायची आहे आणि या पाटावर आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचं वस्त्र नसेल तर तुम्ही लाल रंगाचं अंथरू शकता, पण पिवळ्या रंगाचं असेल तर जरूर पिवळ्या रंगाचंच अंथरा. आपल्याला स्वतःला बसण्यासाठी देखील आपण आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याचं पूजन करायचं आहे. दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फुल आणि अक्षता वाहायचे आहे. यानंतर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपण त्याचे पूजन कसे करायचे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर सुपारी ठेवून तुम्ही पूजन करू शकता.
तर पहिल्यांदा तामणात आपण ही सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपण ती घ्यायची आहे आणि मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर कोमट पाण्याने स्वच्छ पाण्याने आपण अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक करताना आपण श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः किंवा मग ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्रांचा आपण जप करायचा आहे आणि हा मंत्र म्हणत म्हणत आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घातल्यानंतर ही मूर्ती आपण स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे. आणि ही मूर्ती आपण कोठे मांडायची, तर ही मूर्ती आपण आपल्या गुरूंची मूर्ती ज्या ठिकाणी मांडणार आहोत त्या ठिकाणच्या उजव्या साईडला आपण ही मूर्ती मांडायची आहे. म्हणजे आपल्या गुरूंच्या उजव्या साईडला गणपती बाप्पांची मूर्ती मांडायची आहे. किंवा जर तुम्ही सुपारीला अभिषेक घातला असेल तर तुम्ही सुपारीची पूजा आपल्या गुरूंच्या उजव्या साईडला करायची आहे. आपण थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचा आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे, त्याचप्रमाणे दुर्वा अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर मग आपले कोणी गुरु असतील तर त्यांची मूर्ती आपल्याकडे असेल तर त्यांची मूर्ती आपण घ्यायची आहे किंवा मग आपण स्वामी समर्थ महाराजांना गुरु मानत असू तर आपण स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा दत्तगुरूंची मूर्ती घ्यायची आहे. पहिला या मूर्तीला आपण स्वच्छ तामणात ठेवायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. यानंतर आपण स्वच्छ पाण्याने अभिषेक घातल्यानंतर मूर्तीला पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि यानंतर आपण स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक घालताना देखील आपण सोळा वेळा श्री सूक्त आणि सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचा आहे किंवा मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जर सोळा वेळा म्हणणं शक्य नसेल तर किमान तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्री सूक्त म्हणू शकता. आणि तुम्ही जर तुमच्या गुरूंचे पूजन करत असाल म्हणजे मूर तुमच्या गुरूंच्या मूर्तीची पूजा करत असाल तर तुम्ही तुमच्या गुरूंचा जो काही मंत्र असेल तो मंत्र म्हणून तुम्ही तुमच्या गुरूंच्या मूर्तीला अभिषेक घालू शकता किंवा मग तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीला अभिषेक घालू शकता. आता काही जणांकडे मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर तुम्ही तो फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आणि फोटो समोर बसून आपण श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त म्हणायचा आहे आणि आपल्या गुरूंचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण मूर्ती ठेवणार आहोत त्या ठिकाणी तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग त्या ठिकाणी आपण मूर्तीची स्थापना करायची आहे. यानंतर आपण मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे. वस्त्र असेल तर वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपण मूर्तीला चंदन किंवा अष्टगंध लावायचा आहे. यानंतर आपण फुले अर्पण करायची आहेत. तुम्हाला जर सोनचाफ्याची फुलं या दिवशी मिळाली तर तुम्ही ती नक्की जरूर अर्पण करा आणि फोटो असेल तर तुम्ही फोटोला हार घालू शकता आणि आपण फोटोला देखील अष्टगंध, चंदन आणि हिना अत्तर लावू शकतो. आणि नैवेद्य म्हणून काय दाखवायचं तर नैवेद्य म्हणून आपण खडीसाखर ठेवायची आहे. आपण पाण्याचा तांब्या देखील छोटा भरून ठेवायचा आहे.
तसेच यानंतर तुम्हाला पूजेमध्ये घंटा देखील ठेवायची आहे. यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. आता आपल्याला सकाळी सकाळी नैवेद्य करणे शक्य नसेल तर आपण दुपारी महाराजांना दुसरा नैवेद्य दाखवू शकतो आणि तो अतिशय महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे स्वामींना आवडणाऱ्या बेसन लाडूंचा नैवेद्य. हा नैवेद्य म्हणजेच बेसन लाडू आपण बाहेरून विकत आणायचे नाहीत. हे बेसन लाडू आपण घरात बनवायचे आहेत आणि हे बेसन लाडू आपण जसं जसं आपल्या हाताने वळू तसं तसं आपल्या हातावर भाग्याच्या रेषा लिहिल्या जातात आणि आपल्या हातावरील रेषा आहेत त्या स्वामी महाराजांपर्यंत पोचतात. त्यामुळे आपले चांगले असे भाग्य लिहिले जाते, आपल्या सर्व अडचणी दूर होतात. म्हणूनच आपण स्वतः बनवलेला बेसन लाडूचा नैवेद्य आपण स्वामी महाराजांना दाखवायचा. तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांना प्रिय असलेल्या पिवळ्या मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता किंवा पिवळ्या फळांचा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी आपण श्री स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ आपण या दिवशी करायचा आहे. तर या प्रकारे आपण पूजा करायची आहे. मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुग्रह ब प्रबळ करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. जर आपला गुरुग्रह कमकुवत असेल तर आपल्याला आर्थिक अडचणी येतात आणि जर आपला गुरुग्रह प्रबळ असेल तर तेव्हा आपले जीवन आनंदमय असते, आपल्या जीवनातील दुःख अडचणी दूर झालेल्या असतात. म्हणूनच आपण या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर या दिवशी आपण कोणते उपाय करायचे याची माहिती पाहूया. या दिवशी आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानधर्म करायचा आहे. आपण एकपट दिले तर आपल्याला देवाकडून दहापट दहा हाताने मिळते, म्हणून आपण या दिवशी दानधर्म करायचा आहे. या दिवशी आपण पिवळ्या रंगाच्या वस्तू, पिवळ्या रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची मिठाई याचे आपण दान करायचे आहे. त्याप्रमाणे आपण या दिवशी तुपाचा दिवा अखंड लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण या दिवशी एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जर आपण विष्णुदेवांची उपासना केली तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न असते, म्हणून या दिवशी आपण विष्णुदेवांची उपासना करायची आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि शैक्षणिक प्रगतीसाठी आपण भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तसेच महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपण गोमातेचं पूजन करायचं आहे. या दिवशी देशी गाईला आपण गोग्रास द्यायचा आहे किंवा आपल्या घरात छोटी चपाती करायची आहे आणि त्यावर भिजवलेली हरभरा डाळ ठेवायची आहे आणि गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य आपण गाईला अर्पण करायचा आहे. तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही गाईला हिरवा चारा देखील देऊ शकता. या उपासना केल्याने आपल्या घरात नेहमी सुखशांती नांदते आणि लक्ष्मी टिकून राहते. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.